हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा प्राचार्य चिरंजीव अभिषेक भैया बेंगाळ कोळसा, सौ आनंदीताई विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा उपाध्यक्षा व सेनगाव तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष श्री भास्करराव रामराव बेंगाळ साहेब तथा विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा अध्यक्ष, राहणार कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांचे चिरंजीव व ची सौका डॉक्टर रोहिणी सौ कल्पना व श्री प्राध्यापक डॉक्टर लंकेश्वर मारुती थोरात, राहणार दाऊदपूर, तालुका जिल्हा धाराशिव यांची ज्येष्ठ कन्या यांचा विवाह सोहळा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विश्व पॅलेस मंगल कार्यालय, डी मार्ट समोर, नवीन रेणापूर नाका, रिंग रोड, लातूर येथे होणार असून या नवदाम्पत्यांना भविष्यातील पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथील अध्यक्ष व उपाध्यक्षा यांच्याकडून लग्नास उपस्थित राहावे असे आवाहन व तसेच सचिव व शिक्षक व विद्यार्थी व मित्रमंडळी व पाहुणे मंडळी व नातेवाईक मंडळी यांच्याकडून अभिषेक भैया व रोहिणी ताई यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.